नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. हल्ली जरी सगळीकडे गाजरं वर्षभर मिळत असली ना तरी हिवाळ्यात मिळणारे गाजर जास्त चविष्ट, पौष्टिक आणि तुलनेनं स्वस्त असतात. सध्या हिवाळ्यात मार्केटमध्ये गाजरं मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. म्हणूनच आज आपण पाहतोय गाजराची पारंपरिक रेसिपी. आज आपण पाहतोय गाजराचा हलवा. घरात अगदी सहजपणे उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून सोप्या सोप्या पद्धतीनं हा गाजराचा हलवा पटकन कसा तयार करता येईल तेच आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि जिभेवर ठेवताच विरघळेल असा पौष्टिक स्वादिष्ट गाजराचा हलवा. गाजराचा हलवा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला फक्त हिवाळ्यातच मिळणारे लाल बुंद अर्धा किलो गाजर घ्यायचे आहेत आणि हे गाजर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत. गाजर स्वच्छ धुवून पुसून झाल्यानंतर गाजराच्या खालील आणि वरील बाजूचा एक एक इंचाचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे, कट करून टाकायचा आहे. आता साल कटरच्या साहाय्याने आपल्याला गाजराची अशा पद्धतीनं सालं काढून घ्यायची आहे. खरं तर गाजराच्या सालीमध्ये जास्त पोषणमूल्य असतात, ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. परंतु हल्ली सगळ्याच पिकांवर कीटकनाशकांचा फवारा केला जातो, जे आपल्या आरोग्यासाठी खूप घातक ठरतात. म्हणून आपल्याला गाजराची सालं काढणं गरजेचं आहे. परंतु जर तुम्हाला सालं काढायची नसतील तर कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर मीठ घालून आपल्याला त्यामध्ये ही गाजरं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मग तुम्ही सालं नाही काढली तरी चालू शकतं. हे पहा, आपली गाजराची सालं काढून झालेली आहेत. आता ही गाजरं आपल्याला अशा पद्धतीनं दोन भागांमध्ये कट करून घ्यायची आहेत. दोन भागांमध्ये कापून घेतल्यानंतर हे पहा, किसणीच्या मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानं हे सगळे गाजर आपल्याला अशा पद्धतीनं किसून घ्यायचे आहेत. जर तुम्ही छोट्या छिद्रांच्या साहाय्यानं गाजर किसून घेतलेत ना तर आपल्या गाजराच्या हलव्याला टेक्स्चर चांगलं येणार नाही, पूर्णपणे गाळ होऊन जाईल. हे पहा, आपले सगळे अर्धा किलो गाजर किसून झालेले आहेत. मी गाजराचा मधला भाग देखील घेतलेला आहे, त्यामुळे किस थोडासा पांढरट दिसतोय. तुम्हाला जर मधला भाग नसेल घ्यायचा तर तुम्ही नाही घेतला तरी चालणार आहे. आता गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप घालायचे आहे. साजूक तूप वितळलं आणि गरम झाले की यामध्ये आपल्याला पाव वाटी ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत आणि हे ड्रायफ्रूट्सचे काप आपल्याला मंद ते मध्यम आचेवर दोन तीन मिनिटं रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे. यामध्ये मी बदाम, काजू, अक्रोड, सनफ्लॉवर सीड्स, पंपकिन सीड्स आणि मगजबीचा देखील वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे असलेले कोणतेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. ड्रायफ्रूट्स घालायलाच हवेत असं काही नाही, परंतु पोषण मूल्य वाढावीत म्हणून आपण ड्रायफ्रूट्सचा वापर करतोय. हे पहा, आपले ड्रायफ्रूट्सचे काप अगदी खमंग खरपूस तळले गेलेले आहेत. आता ड्रायफ्रूट्स आपल्याला अशा पद्धतीनं कढईला बाजूला लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं बाजूला लावून घेतले ना तर ड्रायफ्रूट्समध्ये असलेलं जास्तीचं साजूक तूप कढईमध्ये निथळलं जातं. खमंग खरपूस तळले गेलेले ड्रायफ्रूट्स आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता याच गरम तुपामध्ये आपल्याला गाजराचा किस घालायचा आहे आणि मोठ्या आचेवर हा गाजराचा किस आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं पाच मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे. अशा पद्धतीनं गाजराचा किस पाच मिनिटं तुपावर परतून घेतला ना तर त्याचा कच्चा उग्र दर्प निघून जातो, उडून जातो. जसजसं आपण गाजराचा किस परतत राहू तसतसं या गाजराचा किसाला पाणी सुटेल आणि मग हे गाजराचं पाणी उडेपर्यंत आपल्याला हा गाजराचा किस एकसारखा परतत राहायचा आहे. आज आपण गाजराचा हलवा करण्यासाठी गाजर किसून घेतलेत, परंतु गाजराचे छोटे छोटे तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर हळूहळू फिरून घेतले तरीसुद्धा चालू शकतं. हे पहा दोन तीन मिनटं गाजराचा किस परतून घेतल्यानंतर पाणी सुटलंय आणि हे पहा उलटण्याच्या साहाय्यानं गाजराचा किस थोडासा दाबून पाहिला असता पाणी खाली निथळतंय. आपल्याला हे सगळं पाणी उडून जायला हवे. आणखीन दोन तीन मिनटं आपल्याला हा गाजराचा किस अशा पद्धतीने उलटण्याच्या साहाय्यानं एकसारखा हलवत राहायचा आहे आणि पुन्हा दोन तीन मिनिटांनंतर उलटण्याच्या साहाय्यानं हा किस आपल्याला दाबून पाहायचा आहे. आता मात्र पाणी निथळत नाहीये, याचा अर्थ आपल्या गाजराच्या किसातलं पाणी उडून गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास म्हणजेच एक वाटी म्हणजेच अर्धा पाव इतकं उकळून थंड केलेलं दूध घालायचं आहे आणि आपल्याला म्हशीच्या दुधाचाच म्हणजे फुल फॅट मिल्कचाच वापर करायचा आहे. गाजराच्या किसामध्ये दूध घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला मोठ्या आचेवर दोन तीन मिनिटं एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा गाजराच्या किसामध्ये दूध दोन तीन मिनिटं परतल्यानंतर दूध व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि दुधाला केशरी रंग आलेला आहे. गाजराच्या मिश्रणामध्ये दूध घातल्यानंतर हे मिश्रण आणखीन पातळ झालेलं आहे. आता याला आटवण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागणार आहे, म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं. एवढा वेळ आपल्याला हलवावं लागू नये म्हणून काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं मध्यम आचेवर दरदरून वाफ काढायची. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा पाच मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर आपलं दूध जवळपास पूर्णपणे आटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि दोन्ही जिन्नस उलटण्याच्या साहाय्यानं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे आणि मध्यम आचेवर ही साखर आपल्याला हलवत हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु ना खूप गोड ना खूप सपक असं एक वाटी प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला खूपच गोड खायची सवय असेल ना तर तुम्ही एका वाटी साखरेऐवजी सव्वा वाटी साखरेचा वापर करू शकता किंवा एवढंच काय साखरेऐवजी तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता, परंतु गुळाचा वापर करताना तो अगदी बारीक चिरलेला किंवा किसलेला असायला हवा. हे पहा आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आपल्याला खूप वेळ परतून घ्यायचं नाहीये. विरघळल्यानंतर मंद आचेवर अगदी एक मिनिटभरच आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी मिल्क पावडर आणि अर्धा टीस्पून वेलची जायफळ पूड घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर दोन तीन मिनिटं व्यवस्थित परतत परतत मिक्स करून घ्यायचे आहेत. हल्ली कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात दहा रुपयांना जो मिल्क पावडरचा सॅशे मिळतो ना त्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे सहजपणे मिल्क पावडर उपलब्ध नसेल तर अर्धी वाटी खवा किंवा अर्धी वाटी आपल्या घरच्या दुधावरील साय घातली तर उत्तमच.
दोन तीन मिनटं मंद आचेवर मिल्क पावडर हलवून घेतल्यानंतर हे पहा, गाजराच्या मिश्रणामध्ये ती अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आणि उलटण्यानं दाबून पाहिलं असता खूप सारं पाणी सुटत नाही आहे, थोडासाच ओलसरपणा बाकी राहिलेला आहे. यापेक्षा जास्त वेळ आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं नाही, आपल्याला यामध्ये थोडासा ओलसरपणा बाकी ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेले ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत आणि ते सुद्धा मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळ्यांकडेच खवा उपलब्ध असेलच असं काही सांगता येत नाही, म्हणून आपण मिल्क पावडरचा वापर केला आणि मिल्क पावडरचा वापर केल्यानं गाजराचा हलवा पटकन तयार होतो, खूप वेळ लागत नाही. आपले ड्रायफ्रूटचे काप व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून साजूक तूप घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे सरतेशेवटी थोडासा साजूक तुपाचा वापर केला ना तर आपल्या गाजराच्या हलव्याला चकाकी तर येतेच, शिवाय रुची देखील वाढते. स्वादिष्ट पौष्टिक सर्वांनाच हवा हवासा वाटणारा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेला गाजराचा हलवा आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही या गाजराच्या हलव्याचा आस्वाद गरमागरम असताना तर घेऊ शकताच, शिवाय फ्रीजमध्ये ठेवून पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यावर एखादा साधासुद्धा गुलाबजाम किंवा काला जामून किंवा तुमच्या आवडीच्या आईस्क्रीमचा एखादा स्कूप घालून जर तुम्ही या गाजराच्या हलव्याचा आस्वाद घेतला ना तर तो आणखीनच भन्नाट लागतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कोणत्याही आर्टिफिशियल कलरचा म्हणजे रंगाचा वापर न करता अगदी साध्या सुध्या घरगुती पद्धतीनं तयार केलेला अशा प्रकारे गाजराचा हलवा तयार करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.